मार्केट यार्डातील बाजारात येणाऱ्या फुलांचे त्याच ठिकाणी ग्रेडेशन करून लिलाव करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न कृषी उत्पन्न बाजार समितीने सुरू केला आहे. या बाजाराचे अत्याधुनिकीकरण करण्याचा विचार सुरू केला असल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक संजीव खडके यांनी सांगितले. मार्केट यार्डमधील फुल बाजाराचे अत्याधुनिकीकरण कशा पद्धतीने करायचे यासाठी त्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांशी चर्चा करूनच निर्णय घेण्यात येणार असल्याचे खडके म्हणाले. मार्केट यार्डमधील फुल बाजाराचे अत्याधुनिकीकरण करण्याचा प्रस्ताव चार पाच वर्षांपूर्वी तयार करण्यात आला होता, मात्र त्यावेळेला तो पूर्ण होऊ शकला नाही. देशात अनेक ठिकाणचे फुल बाजार चांगल्या दर्जाचे आहेत. पुण्यातून हैदराबादच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात फुले जात असतात. देशातील सर्वात चांगले असणाऱ्या फुलांच्या मार्केटचा अभ्यास करून त्या पद्धतीने या ठिकाणी अत्याधुनिकीकरण करण्याचा बाजार समितीचा विचार आहे. फुलांच्या बाजाराच्या अत्याधुनिकीकरणामध्ये प्रामुख्याने फुलांचे ग्रेडेशन करून त्याच ठिकाणी लिलाव करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची योजना आहे. या अगोदरच्या प्रस्तावात काय होतं याचा अभ्यास करण्यात येणार आहे. मार्केटचे अत्याधुनिकीकरण करणे ही काळाची गरज बनली आहे. मार्केट यार्डाच्या बाजारपेठांमध्ये काही बदल करायचे झाल्यास राज्य सरकारशी पत्रव्यवहार करून काही अटींमध्ये सवलत मिळवावी लागेल, असे त्यांनी नमूद केले.